तर भारतीय वायुदलानं रात्री S four hundred air defence system डागली अशी माहिती ए एन आयच्या सूत्रांकडून मिळते आहे. भारतीय हद्दीकडे येणारी टार्गेट्स एस फोर हंड्रेडनं उडवण्यात आली असं देखील या वृत्तसंस्थेच्या सूत्रांनी म्हटलेलं आहे. ए एन I वृत्तसंस्थेनं ही माहिती दिली आहे. अधिकृत सरकारी घोषणा मात्र याची अजून व्हायची आहे. मात्र जी सूत्रांकडून माहिती मिळते आहे त्यानुसार ही कारवाई झालेली आहे आणि पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम ही एस फोर हंड्रेड या सिस्टीमनी उडवण्यात आलेली आहे, निष्प्रभ करण्यात आलेली आहे. तर एस फोर हंड्रेड ही सिस्टीम नेमकी काय आहे आपण पुन्हा एकदा समजून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. दोन हजार अठरा साली रशियाकडून air defence system A four हंड्रेडची खरेदी करण्यात आली. एस फोर हंड्रेड या सिस्टीमची आपण माहिती घेतोय. भारताकडून संरक्षणासाठी पहिल्यांदाच एस फोर हंड्रेड यंत्रणेचा वापर करण्यात आलाय. याचं प्रत्यक्ष इम्प्लिमेंटेशन पहिल्यांदाच करण्यात आलंय. सहाशे किलोमीटर पर्यंतच्या लक्ष्याचा एस फोर हंड्रेड ही सिस्टीम भेद करते. सहाशे किलोमीटर पर्यंतचं टार्गेट गाठता येतं. एका सेकंदामध्ये चार पूर्णांक तीन किलोमीटर अंतर या सिस्टीमनी पार केलं जातं. एकाच वेळी बहात्तर क्षेपणास्त्रांचा मारा करण्याची क्षमता आहे. रशियाकडून पाच एस फोर हंड्रेड यंत्रणांची खरेदी भारतानं केलेली आहे. शत्रूचं ॲडव्हान्स फायटर जेट सुद्धा जमीनदोस्त करण्याची क्षमता एस फोर हंड्रेडमध्ये आहे. आणि यानंतर पाकिस्तानमधून एक मोठी अपडेट येते आहे. अणुहल्ला परतवून लावण्याची क्षमता सुद्धा एस फोर हंड्रेडची वैशिष्ट्ये आधी आपण बघतोय. अणुहल्ला परतवून लावण्याची क्षमता सुद्धा या एस फोर हंड्रेडमध्ये आहे. तर कशा प्रकारे ही सिस्टीम निष्प्रभ करण्यात आली भारताकडून याची ही दृश्य आपण बघितली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.